सनातन हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, जय श्री राम, जय श्रीराम.
धर्म की जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम की, भारत माता की वंदे वंदे हर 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 हर. हिंदू धर्माविरुद्ध हिंदू धर्माला त्रास देणाऱ्या बांगलादेश सरकारचा भारत माता की.
लक्षात घ्या का आम्ही हिंदू म्हणून जगावं, आम्ही हिंदू म्हणून राहावं, म्हणून आमच्या राजांनी, आमच्या पूर्वजांनी जे काही हाल अपेष्टा सहन केलेले आहेत, जे अत्याचार सहन केलेले आहेत त्यांच्यावरचे, हे फक्त आम्ही हिंदू राहावं म्हणून केलेलं आहे. मग त्यांचं बलिदान आम्ही असं वाया जाऊन द्यायचं का? हे बलिदान जर आम्हाला स्मरण राहत असेल, आम्ही जर त्यांना जर धर्मवीर म्हणत असू आणि जर जयंती आणि त्यांची पुण्यतिथी साजरी करत असू, तर प्रत्येक या देशातल्या हिंदू म्हणून नागरिकाचं कर्तव्य आहे, त्यांच्या बलिदानाची आपल्याला सर्वांना शपथ आहे. बांगलादेशामधल्या सव्वाशे कोटी हिंदूंच्या जीविताचं रक्षण करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि ह्या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आपण ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय, आपल्या सरकारपर्यंत पोहोचवतोय. आपल्या सरकारला याच्यावर ठाम भूमिका घेणं गरजेचं आहे, जागतिक महासत्तांना या विषयावर ठामपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हे आंदोलन आजची सुरुवात आहे. आज आपण आंदोलन केलं, निषेध मोर्चा केला, घरी गेलो, हे आंदोलन संपलेलं नाही. निम्म्या बांगलादेशाला त्यांनी जेवायला घातलं, जात धर्म त्यांनी पाहिला नाही. ते इस्कॉनचं मंदिर पहिल्या चोवीस तासात जाळलं गेलं. काय निमित्त केलं गेलं बांगलादेशात? फक्त एक विद्यार्थी आंदोलन का जे तिथल्या स्थानिक विद्यार्थी स्थानिक सरकारशी संबंधित असलेलं आंदोलन, पण त्या आंदोलनामध्ये पाकिस्तानी कट्टरपंथी घुसले, हे शहरी शहरी लिब्रांडू घुसले, त्याला आपण शहरी नक्षलवाद म्हणतो. आणि संपूर्ण जग आमच्या ताब्यात असावं अशी एक चार कुटुंब संपूर्ण जगामध्ये प्रयत्न करतायत, ज्याला आपण डीप स्टेट या नावाने ओळखतो. या डीप स्टेटची मंडळी त्याच्यामध्ये घुसली. एकाने पैसा टाकायचा आहे, एकाने भावना भडकावायच्या आहेत आणि एकाने प्रत्यक्षात या सगळ्यांच्या आडून समोर हल्ले करायचे. अशा पद्धतीने एक सुनियोजित षडयंत्र या ठिकाणी राबवलं गेलं आणि एक विद्यार्थ्यांचं आंदोलन कधी सत्ता बदलून गेलं आपल्याला कळलं नाही. दुर्दैवाने आपल्या देशामधूनच बदललेल्या सरकारचे गोडवे पण गायले गेले. पण लक्षात ठेवा, आज तिथल्या हिंदूची जी परिस्थिती आहे ती येत्या येत्या काळामध्ये तुमची आणि आमची आहे. तिथले व्हिडिओ बघून आम्हाला घाबरायचं नाहीये. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, राणी लक्ष्मीबाई यांचे वंशज आहोत. घाबरलो आम्ही बाबराला नाही, अकबराला नाही, शहाजहानला नाही, तर मोहम्मद युनुसला घाबरायचं काही कारणच नाही आपल्याला.
त्यामुळे यापुढे आपण सर्वजण या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवणार आहोत. मागणी, बांगलादेशामध्ये हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर अमानवीय अत्याचार होत आहे. तेथील हिंदूंसहित सर्वच अल्पसंख्याक मुंडा, चकमा, कुकी इत्यादी जनजाती व बौद्ध बांधवांचे जीवन देखील इस्लामी कट्टरवाद्यांनी हलाखीचे करून टाकले आहे. या सर्व अत्याचाराचा शांततामय आणि लोकशाही मार्गाने निषेध व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना बांगलादेश सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे लावून तुरुंगात डांबले आहे. त्यांच्या वकिलावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. आज बांगलादेशातील इस्लामी सरकार व न्यायालय येथे हिंदूंची बाजू घेणारे कोणीही शिल्लक राहिलेले नाही. बांगलादेशातील इस्लामी सरकार देखील हिंदूंसोबतच अन्य अल्पसंख्याकांवरील अत्याचारास मूकसंमती देताना दिसून येत आहे. स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमधील हिंदूंची संख्या अडतीस टक्के होती, ती आज केवळ आठ टक्के राहिली आहे. युनो आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांनी जर वेळीच पावले उचलली नाहीत तर बांगलादेशमधील आठ टक्के हिंदू व अन्य अल्पसंख्याक समाज जिहादी इस्लामी कट्टरवादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल असे भविष्य स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे आज बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक बांधवांची आम्हाला अत्यंत चिंता वाटत आहे. आम्ही सर्व सकल हिंदू समाज मिळून बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावरील अत्याचाराचा तीव्र निषेध व्यक्त करतो व आपणास आवाहन करतो की युनो आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांनी याची दखल घ्यावी व बांगलादेशमधील कट्टर इस्लामी मानवविरोधी सरकार व आतंकवादी यांच्या विरुद्ध कठोर पावले उचलावी. तसेच इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता करावी. बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजास कायमस्वरूपी सुरक्षितता मिळण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना अंमलात आणावे. जय श्रीराम. सकल हिंदू समाज. जबाबदारी आहे, आमची प्राथमिकता आहे. त्या हिंदूंचं शिरकाण तिथे थांबवायचं असेल, आमच्या आया बहिणींची अवहेलना तिथे थांबवायची असतील, त्यांच्यावरचे अन्य अत्याचार आम्हाला थांबवायचे असतील तर आम्हाला एकशे चाळीस लोकांना शांत झोपून जमणार नाही. आज जागतिक मानवाधिकार दिवस आहे आंतरराष्ट्रीय, आणि ह्या दिवशी आम्हाला संपूर्ण भारतातून अशा पद्धतीची निषेध आंदोलन करून संपूर्ण जगाचं लक्ष बांगलादेशाच्या हिंदू नरसंहाराकडे वळवायचं आहे. आज अतिशय भयान अवस्था बांगलादेशामधल्या इतर धर्मीयांची आहे. त्यांना त्यांचा कुठलाही पूजापाठ करून दिला जात नाही, कुठलाही धार्मिक आचार विचार त्यांनी अंमलात आणायचा नाही. बांगलादेशामधली पन्नास टक्के विद्यापीठ मुस्लिम कट्टरपंथीयांना देऊ केली तीन दिवसापूर्वी. आम्ही सजग हिंदू म्हणून प्रत्येकाने बांगलादेशाच्या प्रत्येक बातमीवर आपलं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या सगळीकडे आम्ही आमची सेल्फी पाठवण्यापेक्षा बांगलादेशामध्ये काय चाललंय, कारण भविष्यात लक्षात ठेवा, फार अंतर नाहीये, फार अंतर नाहीये. आम्हाला असं सांगितलं जाते हिंदू कधी संपणार नाही, हिंदूला कधी काहीच होणार नाही. पण लक्षात घ्या, आमची गांधारी साडेतीन हजार किलोमीटर लांब राहत होती गांधार देशामध्ये. आज तिचं माहेर आमच्या देशापासून साडेतीन हजार किलोमीटर लांब राहिलं. इंडोनेशिया इंडोनेशियामधली मंदिरं आम्ही बघतो, पण ते अंतर चार हजार दोनशे किलोमीटरवर राहिलं. त्यामुळे ह्या ज्या आम्हाला भूलथापा घातल्या जातात, जे आमच्या डोक्यामध्ये टाकलं जाते, तुम्ही संपणारे नाही आहात, तुम्ही संपणारे नाही आहात, हे डोक्यातून काढून टाका.
पुढची पंचवीस वर्ष तुमच्या हातामध्ये अशाच पद्धतीने वागले तर. त्यामुळे हा देश ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात ओळखलं, ज्यांनी आम्हाला जागा केलं, ज्या संभाजीराजांनी सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की. बांगलादेश सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद, युनुस सरकार भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की. आपल्या सर्वांना कल्पना आहे, चार महिन्यापूर्वी बांगलादेशामधील लोकनियुक्त सरकार जे होतं, शेख हसीना सरकार, हे अतिशय चुकीच्या पद्धतीने उलथवलं गेलं. एका विद्यार्थी आंदोलनाचा तिथे बाऊ करून देशविघातक शक्ती एकत्र घुसल्या आणि त्यांनी तिथलं दे लोकशाही सरकार बडतर्फ केलं. त्यानंतर जो शेख मोहम्मद शेख मोहम्मद सरकारच्या तिथे आलं, युनुस सरकारच्या तिथे आलं, त्या शेख युनुस सरकारने कट्टरपंथींच्या हातातलं प कटबावलं कठपुतळं बनणं पसंत केलं. आणि त्यानंतर तिथे मुस्लिमेतर जेवढे पण धर्म आहेत, मग ते हिंदू असेल, जैन असेल, बौद्ध असेल, ईसाई असेल, या सगळ्या धर्मावर अतिशय आनंदित असे अत्याचार त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आणि ह्या धर्मियांची तिथे बाजू घेणारं कोणीच नाही आहे. मग तिथल्या न्यायालयामध्ये जर बाजू मांडायला गेलं तर त्या वकिलांवर खुनी हल्ले होतात, त्यांना जीवे मारलं जाते. त्यामुळे मग अशा लोकांची बाजू घेणार कोण? तर मग यावेळेस आमचं कर्तव्य म्हणून भा-, भारतामध्ये जे काही हिंदू नागरिक आहेत, आपण एकशे चाळीस कोटी जनता जी भारतीय आहे, आपलं कर्तव्य ठरते की आपण त्या देशाच्या नागरिकातल्या नागरिकांवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत, ज्या तिथल्या स्त्रियांवर, आई बहिणींवर जे अनन्वित अत्याचार होतात त्याला कुठेतरी वाचा फोडणं, ते कुठेतरी थांबवणं, यासाठी आपली एकजूट करणं. आणि ह्यासाठी आजच्या दिवशी संपूर्ण भारतातल्या सकल हिंदू समाजाने ठरवलं का आज दहा तारीख ही जागतिक मानवाधिकार दिन आहे. या दिनानिमित्त संपूर्ण जगाचं लक्ष या प्रश्नाकडे वेधलं जावं, युनोचं लक्ष या वेध प्रश्नाकडे वेधलं जावं. आणि त्यानिमित्ताने वाडे तालुक्यामधून सकल हिंदू समाजाने असा एक निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केला. आणि त्याने आम्ही एक तहसीलदारांना एक निवेदन दिलेलं की जे निवेदन पुढे जाऊन राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे आणि परिणामी ते युनोकडे ते पोहोचेल आणि या सगळ्या प्रकारांना आळा बसेल व युनुस सरकारला ठोस पावलं उचलणं कट्टरपंथी मुस्लिम कट्टरपंथींविरोधात भाग पडेल, अशा स्वरूपाचं एक आंदोलन आम्ही उभं करण्याचा प्रयत्न करू.
की भारत माता की वंदे वंदे हर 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 हर. हिंदू धर्माविरुद्ध हिंदू धर्माला त्रास देणाऱ्या बांगलादेश सरकारचा भारत माता की.